देवदोष लागू नये म्हणून कोरडी देवपूजा कशी करावी आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे देवपूजा मी तुम्हाला कारण काय असते की आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही समजा दिवा पण आपल्या देवघरामध्ये लावला जात नाही आपल्या घराला त्यामुळे दोष लागू शकतो किंवा मग घरामध्ये मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होतात घरामध्ये नवीन नवीन समस्या उत्पन्न होतात आणि कोर्ट कचेरी आजारपण घराच्या कामांमध्ये अडचणी अशा बऱ्याच कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात कारण आपल्याकडून देवाच्या सेवा व्यवस्थित घडत नाहीत त्यामुळे देवदोष लागतो म्हणून आपल्याला अशा अडचणींना सामोरे जावे लागतो ज्या दिवशी तुम्हाला देवपूजा करणं जमेल त्या दिवशी नक्कीच तुम्ही देवांना स्नान घालून देवपूजा करायची आहे पहा रोज तुम्हाला शक्य नाही तर काय करायचं आपल्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो दिवा रोज सकाळी संध्याकाळी प्रज्वलित करायचा किंवा एकत्री वेळेला किंवा प्रज्वलित करायचा सकाळी किंवा संध्याकाळी आता तुम्ही जॉबवरून वरून कितीही वेळा संध्याकाळी आला रात्री उशीर आला तरी सुद्धा तुम्ही आल्यावर स्वच्छ होऊन व्यवस्थित स्वतःची स्वच्छता आधी करून काय करायचं आहे तर आपल्याला देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी निघून जाते जेव्हा कधी उठू तेव्हा स्वच्छ अंघोळ करून घ्या त्यानंतर फक्त देवघरामधील जो दिवा आहे तो प्रज्वलित करा अगरबत्ती लावा घरामध्ये धूप लावा धूपचा सुगंध घरामध्ये दरवळताच घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते जर तुम्ही देवांना स्नान घातलेलं नाही तुम्हाला वेळ नाही तुम्ही दिवा लावायचा आहे तरी सुद्धा अगरबत्ती लावायची आहे छान प्रसन्न मन अतिशय छान आणि सकारात्मक आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ऊर्जा दूर होतात चांगली चांगली लागते तर तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये कापूर आणून ठेवायचा आहे तो कोणता कापूर तुम्हाला उपलब्ध होईल तो कापूर तुम्ही आणायचा आहे आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे एक कपड्याची वडी तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी चालायची आहे गणपतीची आरती सर्वांनाच माहिती असते फक्त ती जरी आरती म्हटली तरी देखील चालेल आरती करत असताना घंटानाद करायचा आहे घंटा काय होतं तर घरामधील सर्व वाईट शक्ती जी आहे लपून बसलेली ती निघून जाते घरामधून बाहेर जाते त्यामुळे आहे तुम्ही सकाळी हे रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे हे खूप सोपं आहे तुम्हाला ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल पण बघा पाचच मिनिटे लागतील नंतर देवघराच्या शेजारीच तेल तूप जे आहे ते ठेवायचं आहे एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही ठेवू शकता ते वेगळंच ठेवायचं म्हणजे मग ते खूप सोपं पडतं दिवा लावण्याच्या वेळेला धूप पेटवायचा कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची आहे आपल्याला बाकी जास्त काहीच करण्याची आवश्यकता नाही फक्त एवढ्याच गोष्टी लक्षात घ्या जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत देवघरामध्ये ठेवलेली ती मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहेत जरी तुम्ही देवपूजा करणार नसाल तरी सुद्धा फुलं काढून ठेवायची आहेत तुम्ही देवांना अर्पण केलेली असतात ती फुलं आठवडा आठवडाभर ठेवणं चुकीचं आहे तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली जातात आणि त्यामुळे घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरली जाते म्हणून घरामध्ये सतत भांडणे वादविवाद होऊ लागतात नवरा बायकोंमध्ये वाद होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाद होतात होता। आजारपणे येतात त्यामुळे बघा जी फुलं असतात ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नाहीत ती दुसऱ्याच दिवशी काढून टाकायची आहेत आणि लगेच निर्मल्यामध्ये आपल्याला काढून द्यायची आहेत दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्याच मूर्ती ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणं शक्य होईल बरेच लोक काय करतात खूप मूर्ती घरात ठेवत असतात देवघरामध्ये दे खूप मूर्ती ठेवल्यामुळे त्यांची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही लक्षात घ्या तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती फोटो आणणे टाळायचे आहे देवघरामध्ये दे मोजक्याच मूर्ती ठेवायच्या आहेत आणि त्यांचीच विधीवत पूजन करायचं आहे खूप जास्त मूर्ती आणि फोटो असतील तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो जर तुमच्याकडून हे होणार नसेल रोजच्या रोज देवपूजा करणं जमणार नसेल तुम्हाला एवढ्याच मूर्ती आणि फोटो घेणे टाळायचे आहे तुमच्याकडे आता समजा एखादी मूर्ती आहे किंवा देवीचा फोटो आहे मग पण तुमच्याकडे ती सेवा होत नाही तुमच्याकडून किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही मग काय करायचं आहे ज्या देवांची सेवा आपल्या हातून होत नाही त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केला तरीही चालते मूर्ती विसर्जन करताना फक्त दही भात सोडायचा आहे तुम्हाला अशा प्रकारे मूर्ती विसर्जित करायची आहे कारण आपण मूर्ती फोटो घेतो पण आपण सेवा करू यावरती म्हणून आपल्याकडून सेवा जमत नाही त्या देवाच्या आपल्याला साधं नामस्मरण करणे देखील शक्य होत नाही त्यामुळे काय होतं जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो काहीच करत नसलो त्या देवाचं जर आपल्याला काहीच करणं जमत नसेल त्यामुळे घराला दोष लागू शकतो घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस त्यामुळे देवांची पूजा तुम्हाला करायची आहे असे मोजकेच देव तुम्ही देवघरात ठेवा फोटोज ठेवा देवघरात जास्त मूर्तींची गर्दी करायची नाही कारण जितक्या मूर्ती जास्त तेवढाच तुम्हाला देवपूजेला देखील वेळ लागेल कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणं शक्य होऊ शकतं जर देवघरामध्ये कमी देव असतील तर हे लक्षात घ्या आपल्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्वाचं आहे ज्यांना रोजची देवपूजा करणे शक्य होत नाही त्यांना प्रश्न पडणार की एवढा आहे तर मग कोणती सेवा करावी कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार तर मग लक्षात घ्या की रोज आपली जी कोरडी देवपूजा आपण म्हणत आहोत ती देवासमोर दिवा लावावा धूप लावावी आणि अगरबत्ती लावावी फक्त आणि फक्त अकरा वेळा तुमच्या कुलदेवीचे नामस्मरण करा फक्त अकरा वेळा कुलदेवीच्या नामाचा जप करा जर तुम्हाला तो जप माहिती नसेल तर ओम एम रेम क्लीन चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा ही सेवा कुलदेवीपर्यंत नक्कीच पोहोचेल आणि कुलदेवीला पण पण साधी सोपी सेवा पसंद सेवा सेवा पडते फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती केलेली पाहिजे पूर्ण श्रद्धेने ही तुम्ही करा तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कदी कशाचीच कमतरता पडणार नाही कारण आपल्या कुलदेवीला देवांना माहीत असतं की आपण किती कष्ट करतो आणि खूप मेहनत घेतोय त्यामुळे बघा जो कोणी मनापासून सगळं करतो त्याचं सगळं काही देव चांगलं करतो कारण देवाला भोळी भाबडी सेवाच आवडते देव अशीच सेवा स्वीकारतो से तरी तरी करा। करा। या सेवा तुम्ही करू शकता रोजची देवपूजा जमत नसेल तरी एवढं तरी नक्की करा ज्या दिवशी तुम्हाला रांगोळी शक्य होईल त्या दिवशी देवघरासमोर अवश्य रांगोळी काढा स्वस्ती काढा महालक्ष्मीची शुभचिन्ह काढा उंबरट्याच्या भोवत या गोष्टी तुम्ही करू शकता अजून एक म्हणजे पूजा करत नसाल तरी देखील एक गोष्ट करायला तुम्ही सुरुवात करा ही एक सवय अत्यंत महत्वाची आहे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते आणि तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसल्याच अडचणी येत नाहीत ती गोष्ट म्हणजे तुळशी समोर नित्य नेमाने रोज सायंकाळी दिवा लावणे तुळशी समोर दिवा लावायचा आहे किंवा मग एक पंथी रोज तुळशीला लावा हे तुम्ही रोज करा ती पंथी तुम्हाला तुळशीला लावायची आहे जेव्हा तुम्हाला या सर्व सवयी या गोष्टींची सवय होईल तेव्हा अजिबात कंटाळा येणार नाही उलट तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याने पॉझिटिव्ह एनर्जी जाणवे तुम्ही या गोष्टी करायला सुरुवात नक्की करा तुमच्या आयुष्यामध्ये मध्ये खूप चांगला फरक आणि पडतो ज्यांना रोज देवांना स्नान शक्य शक्य होत नाही त्यांनी किमान पौर्णिमा अमावस्या अशा महत्वाच्या तिथींना तरी देवांना स्नान घालायला विसरू नका त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र नक्की करायची आहे हे लक्षात घ्या तुम्ही आता जॉबला चाललेले आहात तुमच्या कामाला जात आहात त्यावेळेमध्ये दे तुम्ही देवाचं नामस्मरण करा किंवा मग गणपती बाप्पाचे गणपती स्तोत्र म्हणा त्यांचे श्रवण करा आणि अशी देवाची भक्ती आपल्याकडून सतत घडली पाहिजे देवाचे नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागून देत नाही असा ही कित्येक जणांचा अनुभव घेतलेला आहे या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत जर तुम्ही स्वयंपाक करताय तर अशा वेळी नामस्मरण चालू ठेवायचे सतत देवाचं आपल्या श्वासाबरोबर नाव तोंडामध्ये आलंच पाहिजे अशा प्रकारे जी कोरडी भूजा आहे ती तुम्ही करू शकता हे लक्षात घ्या की देवासमोर सकाळ संध्याकाळ फक्त एक दिवा नक्की लावा अगरबत्ती लावा एवढं तरी आपल्याला करायचंच आहे फक्त घरामध्ये देवघर असून उपयोग नाही तर आपल्याला तिथे एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे बरेच जण देवघराकडे फिरकतही नाही कधी कधी देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत अत्यंत चुकीची पद्धत आहे की घराला नक्कीच यामुळे देवदोष लागू शकतो त्यामुळे जर तुम्ही अशा चुका करत असाल तर आत्ताच थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमीत कमी, कमी। पाच लोकांना शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद